पाटील यांनी एक महत्त्वाचं विधान केलं. जतमध्ये दोन्ही राष्ट्रवादी Congress या एकत्रितपणे लढणार नाहीत. शरद पवार यांची राष्ट्रवादी तुतारी या चिन्हावरती लढली पाहिजे असंही जयंत पाटील म्हणाले. तसंच Congress मुंबई महानगरपालिकेमध्ये स्वबळावरती लढणार हा त्यांचा निर्णय आहे. आमच्यासोबत त्यांची अद्यापही चर्चा झालेली नाही असं जयंत पाटील यांनी म्हटलंय.
प्रयोग केलेला नाही आहे. तिथले सगळ्या राष्ट्रवादीमध्ये जे इच्छुक होते त्या सगळ्यांनी घड्याळात जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये प्रयोग नाही आहे किंवा आम्ही आणि ते एकत्रित म्हणून तिथं निवडणूक करतोय असं नाही. राष्ट्रवादी Congress पक्ष तुतारी या चिन्हावर लढला पाहिजे. तिथं ज्यांना तिकडे जायचं होतं ते त्याचा विचार करून ते तिकडे गेलेले दिसत आहेत. नाही, आता हा Congress चा निर्णय आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी Congress यांच्याशी त्यांची काही चर्चा झालेली दिसत नाही. शिवसेना पक्षाचे नेते उद्धव ठाकरे यांनी आणि आमची तिथली मुंबईतली राष्ट्रवादी Congress हे याच्यावर विचार करतील आणि Congress शी पण संपर्क साधतील आणि योग्य निर्णय घेतील.
राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण